नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, या घडीची सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. बातमी आहे ठाकरे गटासंदर्भामध्ये. काय आहे बातमी ते सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीनंतर उद्धव ठाकरे यांनी आपल्या या 18 जणांना लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याचे दिलेत आदेश. कुठले आहेत ते 18 उमेदवार की ज्यांना उद्धव ठाकरे यांनी पूर्ण ताकदीनिशी लोकसभेच्या आखाड्यात उतरण्याचे दिलेत आदेश? चला पाहूया. नरेंद्र खेडेकर बुलढाणा, चंद्रकांत खैरे संभाजीनगर आणि संजय घाटगे कोल्हापूर, अनंत गीते रायगड, अनिकेत घुले मावळ आणि संजय जाधव परभणी, अरविंद सावंत दक्षिण मुंबई, संजय दीना पाटील मुंबई उत्तर पूर्व, अमोल कीर्तीकर मुंबई उत्तर पश्चिम, राजन विचारे ठाणे आणि सुनील महाराज यवतमाळ, विनायक राऊत रत्नागिरी, विजय करंजकर नाशिक आणि सुभाष वानखेडे हिंगोली, ओमराजे निंबाळकर धाराशिव, अंबादास दानवे जालना आणि दिनेश बुब अमरावती. या 18 जणांना उद्धव ठाकरे यांनी आता कुठलाही विचार न करता लोकसभा निवडणुकीसाठी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्याचे आदेश दिले आहेत. तरी आपल्याला नेमकं या 18 उमेदवारांपैकी काय वाटतं, किती जण यामध्ये विजय मिळवतील ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.